नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण रव्याची खुसखुशीत अशी chakli कशी बनवायची ती पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दीड कप मोजून पाणी घालायचं आहे. इथे मोजूनच प्रमाण वापरा, म्हणजे चकल्या आपल्या परफेक्ट तयार होतील. पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तेल सोडून देते. पाण्यामध्ये आता आपल्याला चार चमचे शेजवान सॉस घालून घ्यायचा आहे. आता हा सॉस आपल्याला पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये सॉस एकसारखा मिक्स झाला की या पाण्याला छान अशी उकळी यायची वाट बघायची आहे. पाण्याला आता बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे मीठ पाण्यामध्ये एकसारखं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक रवा घालून घेणार आहोत. हा रवा मी चाळून घेतलेला आहे. चाळलेला रवा आता आपल्याला छान असा या पाण्यामध्ये हळूहळू करून सोडून द्यायचा आहे. रवा सोडताना आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. छान असा रवा आपला मिक्स झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हा रवा थोडा वेळ असा शिजवून घेऊयात. साधारण पाच मिनिट झालेले आहेत. रवा आपला छान असा शिजलेला आहे. एकदा पूर्ण असा हलवून बघूयात. आता या रव्यामध्ये आपण एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेऊयात. तांदळाच्या पिठामुळे chakli अधिकच कुरकुरीत होते. आता हे तांदळाचं पीठ आपल्याला या रव्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता तांदळाचं पीठ रव्यामध्ये छान मिक्स झालं की थोडा वेळ झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून देऊयात. थोड्या वेळानंतर छान असं पीठ गारही झालेलं आहे आणि एकसारखं मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण छान असं मळून घेऊयात. याचा घट्टसर आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. जेवढं लागेल तेवढं पाणी यामध्ये ॲड करा. अशा पद्धतीने छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याला थोडं तेल लावून पुन्हा एकदा हा गोळा एकसारखा मळून घेऊयात. आता याच्या आपण चकल्या पाडून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सोरा घेतलेला आहे, म्हणजेच शेवगा. शेवग्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे. आता या शेवग्यामध्ये आपण या तयार झालेल्या पिठाचा गोळा घालून घेऊयात. अशा पद्धतीने मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता या सोऱ्यामध्ये घालून घेऊयात आणि आता आपण याच्या छान अशा चकल्या पाडून घेऊयात. तुम्हाला चकल्या बनवताना ज्या आकाराची chakli हवी आहे त्या आकारामध्ये तुम्ही याच्या चकल्या बनवू शकता. इथे मी मीडियम आकाराची chakli बनवणार आहे. chakli बनवल्यानंतर त्याचं राहिलेलं शेवटचं टोक आपल्याला त्या चकलीवर अशा पद्धतीने त्याला चिटकवून घ्यायचं आहे. मी अशाच पद्धतीने सर्व चकल्या करून घेतलेल्या आहे. तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण याच्या चकल्या घालून घेऊयात. दोन्ही बाजूने आपल्याला ह्या चकल्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनी chakli छान अशी भाजली गेलेली आहे. रंगही याला खूप छान आलेला आहे. आता या चकल्या आपण बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व चकल्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत.
खायला अगदी खुसखुशीत लागणारी आणि कुरकुरीत तयार होणारी अशी ही chakli आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता या चकल्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. दिसताना जेवढ्या या चकल्या छान दिसत आहेत तेवढ्याच खातानाही छानच लागणार आहेत अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा म्हणजे आलेले व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.